जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, एक शॉर्टमध्ये व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आत्ता सध्या तुम्ही बघू शकता की थंडीचे दिवस चालू आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला बऱ्यापैकी आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जुलाब झालेलं बघायला मिळत आहेत. त्याचबरोबर आपल्या शेळ्या मेंढ्या ठसकत आहेत. तर अशा वेळेला आपण नेमकं काय करू शकतो की आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जे ठसक नाही किंवा जे त्यांना सर्दी झालेली आहे, त्याचबरोबर आपल्या शेळ्या मेंढ्यांना ताप आहे, तर तिथं आपण असा कोणत्या प्रोडक्टचा वापर करू शकतो ज्याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट मिळेल. यासाठी एकदम शॉर्ट व्हिडिओ घेऊन आलेला, डायरेक्ट तुम्हाला प्रोडक्ट दाखवतोय आणि आपण त्याचा वापर कुठं कशा पद्धतीने करू शकतो हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहिली तर गोष्ट पशुपालक मित्रांनो, आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये हिप ग्रो हे स्काय सी कंपनीचं दिसतंय, त्याचबरोबर फेंडिकाइंड प्लस हे मॅनकाइंड कंपनीचं तुम्हाला दिसत असेल. त्याचबरोबर तुम्हाला इथं लिवोशोर BM हे पण मॅनकाइंड कंपनीचा एक प्रोडक्ट आहे, तोही तुम्हाला इथं दिसत असेल. आणि त्याचबरोबर नेक्स्ट प्रोडक्ट आहे एन्ड्रोफ्लॉक्झासिन ओरल, हे पण मॅनकाइंड कंपनीचं आहे. तर तुम्ही कंपनी कोणतीही घेऊ शकता, पण कंटेंट तुम्हाला यामधलेच घ्यावे लागतील. तर पहिली तर गोष्ट तुम्हाला सांगतो, या आता आपल्याला थंडीच्या दिवसामध्ये आपल्या शेळ्या मेंढ्या जास्त ठसकताना दिसतात, तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा त्यांचं डिवर्मिंग म्हणजे त्यांना जंतावरचं औषध देणं गरजेचं आहे. मग त्यासाठी आपण कोणतं औषध प्रेफर करू शकतो, तर जंतासाठी आपण फेंडिकाइंड प्लस म्हणजे ज्यामध्ये फेनबेंडाझोल अँड आयव्हरमॅक्टिन ओरल सस्पेन्शन, म्हणजे हे जे फेनबेंडाझोल आणि आयव्हरमॅक्टिन जो कंटेंट त्यामध्ये असेल ते तुम्ही टॉनिक ते तुम्ही जंतनाशक तुमच्या शेळ्या मेंढ्यांना देऊ शकता. पहिली तर गोष्ट तुम्हाला त्यांची डिवर्मिंग करून घ्यायची आहे. डिवर्मिंग केल्यानंतर त्यांना आपण काय करायचं, जर समजा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये ताप आहे आणि ताप जर असेल तर त्या ठिकाणी आपण एन्ड्रोस्ट्रॉंग 10% एन्ड्रोफ्लॉक्झासिन ओरल हे सोल्युशन आपण त्यांना डेली द्यायचं आहे. तर आता याचा डोस कसा द्यायचा आहे, सर्वसाधारण जर मोठ्या शेळ्या असतील तर त्यांच्यामध्ये आपण याचा डोस इथं आपण बघू शकता 0.5 मिली ते 1 ml 10 kilo body वेटला किंवा कमीत कमी आपल्याला 3 ते 5 दिवस याचा डोस द्यायचा आहे. तेव्हा आपल्या कुठंतरी जाऊन शेळ्यांमध्ये व्हायरल असेल, त्यांच्यामध्ये टेम्परेचर असेल तर ते कमी होईल. त्याचबरोबर समजा आपल्या शेळ्यांना टेम्परेचर नाही आहे पण आपल्या शेळ्या मेंढ्या ठसकतायत, तर त्या ठिकाणी आपण त्यांना लिवोशोर BM oral suspension देऊ शकतो. यामध्ये तुम्ही बघू शकता जसं की यामध्ये आपल्याला levofloxacin, bromhexine, HCl and tylosin असे बरेच घटक बघायला मिळतात, जे की आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये ठसका असेल, ताप असेल, कणकणी असेल, फुफ्फुसासंबंधित कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन असेल त्या ठिकाणी आपण लिवोशोर BM हे टॉनिक वापरू शकतो. टॉनिक म्हणण्यापेक्षा हे ओरल सस्पेन्शन वापरू शकतो. आता जर याचा डोस रेट बघितला तर सर्वसाधारण लहान कार्डांमध्ये अर्धा मिली ते 1 मिली आणि मोठ्या शेळ्यांमध्ये 1 मिली ते 2-2.5 मिलीपर्यंत याचा आपण डोस देऊ शकतो. आणि सरासरी जर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट पाहायचा असेल तर आपण 2 ते 3 दिवस किमान हे आपल्या शेळ्या मेंढ्यांना दिलं पाहिजे. त्याचबरोबर समजा आता आपल्या शेळ्या मेंढ्या आपण स्ट्रेसमध्ये जातील, जर एवढं टॉनिक दिल्यानंतर स्ट्रेसमध्ये जाऊ शकतात, किंवा अशा आजारातून आपल्या शेळ्या मेंढ्या बळी पडलेल्या आहेत आणि त्यातून रिकवर झालेल्या आहेत आणि त्यांची जर आपल्याला ग्रोथ करायची असेल तर त्या ठिकाणी आपण स्काईस या कंपनीचं हिप ग्रो हे ओरल सस्पेन्शन त्यांना देऊ शकतो. कारण की हे आहे growth booster for sheep and goat. हे स्पेशली शेळ्या मेंढ्यांसाठी बनवलेलं आहे. यामध्ये आपल्याला ॲमिनो ॲसिड, मल्टीव्हिटॅमिन्स आणि मल्टीमिनरल्स असे सगळे घटक एकत्र बघायला मिळतात. तर हे आपल्या जनावरांमध्ये नेमकं काय काम करतं, याचे बेनिफिट काय आहेत? तर हे आपल्या शरीरामध्ये म्हणजे शेळ्या मेंढ्यांच्या शरीरामध्ये विटॅमिन्स, मिनरल्स आणि ॲमिनो ॲसिड्सचं जी कमतरता आहे ती भरून काढतं आणि त्यांची ग्रोथ आणि त्यांची वाढ करायचं काम आपल्या शेळ्या मेंढ्यामध्ये करतं. त्याचबरोबर त्यांचं वजन वाढीसाठी सुद्धा हे आपल्या शेळ्या मेंढ्यामध्ये काम करतं. त्यांची जी आपल्या गाभण शेळ्या आहेत त्यांची समजा एखादी शेळी वेली, आपण बरेच दिवस झाले हीटवरती येत नाही, तर तिची स्ट्रेंथ वाढवतं. त्याचबरोबर व्यायला एखादी शेळी झाली तर तिला वेताना कसलाही त्रास होत नाही, तिथे आपण याचा वापर करू शकतो. त्याचबरोबर आपल्या जनावरांची भूकसुद्धा वाढवतं, म्हणजे हे लिव्हर टॉनिकचंही काम करतं. जर आपण हे आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये दिलं तर त्यांना आपल्याला लिव्हर टॉनिक द्यायची सुद्धा गरज नाही, कारण की यामध्ये आपल्याला <clears throat> बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता इथं मल्टीमिनरल्समध्ये कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम हे घटक बघायला मिळतात. त्याचबरोबर मल्टीव्हिटॅमिन्समध्ये व्हिटॅमिन ए आहे, D3 आहे, ई आहे, B6, B12, nicotinamide, त्याचबरोबर कोलिन क्लोराईड आणि फॉलिक ॲसिड. म्हणजे कोलिन क्लोराईड जसं की आपल्या जे फॅटी लिव्हर आहे त्याला मेंटेन ठेवायचं काम करतं, फॉलिक ॲसिड आहे, त्याचबरोबर ॲमिनो ॲसिड्स आहेत, यामध्ये L-लायसिन आहे, त्याचबरोबर DL methionine आहे, असे बरेच प्रकारचे आपल्याला घटक बघायला मिळतात. तर याचा वापर आपण किती मिली म्हणजे दिला पाहिजे आपल्या शेळ्या मेंढ्यांना? तर सर्वसाधारण जी शेळ्या मेंढ्यामध्ये मोठ्या शेळ्या आहेत त्यांना 10 ml per day आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांना द्यायचं आणि जे आपले लहान करडं आहेत त्यांना 5 मिली प्रतिदिवस. सर्वसाधारण जर आपण हे कंटिन्यू 10 दिवस दिलं तर आपल्याला नक्कीच याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हक्का घेऊन आलो की तुम्हाला एकदम थोडक्यामध्ये तुमचा वेळ न खाता मला तुम्हाला सर्व माहिती पोहोच करायची होती. लिव्होशोर BM हे टॉनिक आपण आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये जिथं आपल्या शेळ्या मेंढ्या ठसकतायत, त्यांना सर्दी झालेली आहे, त्याचबरोबर सारख्या खोकतायत, त्याचबरोबर ते कमी चारा खातायत किंवा जुलाब व्हायला लागली अचानक, त्या ठिकाणी आपण हे देऊ शकतो. म्हणजे जुलाब थांबवत नाही हे, पण ज्यांना जे कारणीभूत घटक आहेत त्याला कमी करायचं हे काम करतं. त्याचबरोबर समजा आपल्या शेळ्या मेंढ्यांमध्ये व्हायरल अचानक पसरलेला आहे, आपल्या शेळ्या जुलाब करतायत, कमी चारा खायला लागला, तर तिथं आपण हे जंतनाशक देऊ शकतो, ज्यामध्ये फेनबेंडाझॉल आणि आयव्हरमॅक्टिन घटक आहे. त्याचबरोबर जर सतत ताप आपल्या शेळ्या मेंढ्यामध्ये राहत असेल, तिथं पशुवैद्यकीय डॉक्टर अवेलेबल होत नसतील, तर त्या ठिकाणी आपण एन्ड्रोफ्लॉक्झासिन हे ओरल सोल्युशन देऊ शकतो. याचा डोस रेट सर्वसाधारण मोठ्या शेळीला 3 ते 5 मिली आणि लहान शेळ्यांमध्ये 1 ते 2 मिलीपर्यंत आपण कंटिन्यू हे पण 4 ते 5 दिवस देणं गरजेचं आहे, तेव्हा आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. तर मी आशा करतो पशुपालक मित्रांनो की तुम्हाला एन्ड्रोफ्लॉक्झासिन ओरल, त्याचबरोबर फेनबेंडाझॉल आणि आयव्हरमॅक्टिन हे ओरल सस्पेन्शन लिवोशोर BM, ज्यामध्ये आपल्याला लिओफ्लॉक्झासिन, ब्रोमिक्झिन अँड टायलोसिन हे घटक बघायला मिळतात, याविषयी संपूर्ण माहिती भेटली असेल. आणि त्याचबरोबर शेळ्या मेंढ्यांचं जबरदस्त प्रकारे वाढ करणार टॉनिक हिप ग्रो हे स्काय एसी कंपनीचं याविषयी तुम्हाला समजलं असेल. जरी तुम्हाला याविषयी काही शंका असतील, हा व्हिडिओ मी शॉर्टमध्ये बनवला आहे, त्यासाठी तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता की मला ह्या टॉनिकविषयी समजलं नाही, याचा वापर मी नेमका कुठं करू. मी त्याचा लवकरात लवकर रिप्लाय देईन कमेंटच्या माध्यमातून. आणि त्याचबरोबर तुम्हाला अजून काय शेळ्या मेंढ्यांमध्ये समस्या असेल तर त्यामुळे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता किंवा कोणत्या टॉनिकवरती एखादा व्हिडिओ बनवायचा आहे तेही तुम्ही मला सजेस्ट करू शकता. त्याच्यावरती मी डीप आणि माहितीपूर्ण योग्य असा व्हिडिओ तुमच्यासाठी लवकरात लवकर घेऊन येईल. तर पशुपालक मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका, जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा. तर भेटूया लवकरच आणखीन अशा माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.